साडे माडे. जरा एकदा जोरदार टाळ्या भाऊ नवीनकरांसाठी झाला पाहिजे, साहेबांसाठी जोरदार टाळ्या. एक, दोन, साडे माडे. दत्ता भाऊंना सांगा दरवर्षी असा कार्यक्रम झाला पाहिजे. हा ठीक आहे. आता पहा, आता पहा, जास्त वेळ नाही घेणार. एक, दोन, साडे माडे. थांबा ना, मी काय बोलतो, तुमचं गाव कोणतं?
पृथ्वी मोहिते.
नाही, नाव कळलं मला मगाशी. गाव
सावर्डा.
सावर्डा, चिपळूण. तुम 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 गुजरात,
कोल्हापूर.
कोल्हापूर,
रत्नागिरी.
कोल्हापूर, गुजरात किंवा चिपळूण. गुजरात. हा, पूजा गुजरात, गुजरात. हा, खेळ महाराष्ट्र सुरू आहे. कोणी पण जिंकू द्या, पण सगळ्या ताई आपले बरोबर. तांबे ताई, तांबे तर फायनल मध्ये बाबा. चार वेळा खेळायला तेव्हा पाच वेळा खेळायला. मग एक, दोन, साडे तीन. जा गेलं. जा तिकडे, जा पाठीमागे घेऊन जा. बाजूला घ्या, बाजूला घ्या. नाही खेळायचं, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. हे बघा, इथे तीन, इथे तीन झाले. थांबा. काय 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 दुसरं म्हणताय? पहिलं वालच आहे आणि दुसऱ्या उचलून आणताय. बघा, इथे, इथे, इथे नंबरचा चान्स त्यांना आहे. Very good. पहिल्या नंबर फर्स्ट. खेळा लवकर. पहिला नंबर साडी त्या. जा, गेलं गेलं गेलं. जा तांबेताई पाठीमागे घेऊन जा, परत हाताने घेऊन जा. पळा लवकर. तिसऱ्या नंबरसाठी खेळ आता. आरामात आरामात. हे बाळाला बाजूला घ्या, बाळाला बाजूला घ्या.
बॉल उचलता येत नाही.
व्हेरी गुड. आखरी कसरत असते, बॉल उचलत नाही, बरोबर आहे. अनुभवाची बाब आहे. आरामात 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 आरामात. परत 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 परत. एक तर तांबेताई किंवा राणीताई.
तिसरा नंबर राणीताईंचा. पण राणीताई तिसऱ्या आल्या आणि चौथ्या तांबेताई आल्या तरी तांबेताई विजेत्या पण येतात, कारण आज त्यांच्या विभागात कार्यक्रम, म्हणून एकदा जोरदार खेळ तांबेताईचा. नंबर तिसरा चौथा नंतर त्याच्या अगोदर कुठे गेले मेस्त्री साहेब? ते या ठिकाणी मेस्त्री साहेब या, आता घ्या साहेबांना पण बोलवा.
सर्वांचं बोलणं सगळ्यांनी सर्वांना या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल सर्वांना नमस्कार. आपल्या वरळी विधानसभेचे पक्षप्रमुख आणि सन्माननीय नगरसेवक दत्ताभाऊ नरवणकर साहेब यांच्या माध्यमातून आमच्या रेसकोर्सच्या महिलांसाठी हा हळदी कुंकूचा समारंभासाठी हा जो कार्यक्रम स्तुत्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यामुळं या येथील महिलांचं खरोखर मनोबल वाढलेलं आहे आणि असाच उपक्रम दरवेळेला केला तर ह्या सर्व रेसकोर्सच्या महिलांना त्याचा लाभ मिळेल आणि खरोखर हा स्तुत्य कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे मी दत्ताभाऊंचे मनापासून आभार मानतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा रेसकोर्स. त्याचप्रमाणे काल सुद्धा लहान मुलांचा कार्यक्रम झाला, तो सुद्धा चांगल्या प्रकारे झाला. महिलांचा कार्यक्रम झाला, तो सुद्धा चांगल्या प्रकारे झाला. आणि इथले आयोजक आमचे मित्र यांनी हे जे सादरीकरण केलं त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि असंच एक एक तर सर्व गोष्टी आपल्या पदरात चांगल्या मिळतील एवढंच मला सांगायचं आहे. कारण वर्षानुवर्ष काय नाही, जसं तुम्ही आता एकजुटी झाला तसं एकजूट झाल्यानंतर जसं आपण खेळतो तसं अजूनही खेळ बाकी आहे, आपल्या जीवनाचा खेळ बाकी आहे, तर आपण सक्षम होऊ शकतो हे सर्वांना सर्वांना मी सांगू इच्छितो. आपण एकजुट राहिलात तर आपल्याला चांगल्या पद्धतीने कार्यक्रम मिळाल्यामुळे मी दत्ताभाऊंचे मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांनी इथे उपस्थिती दाखवली त्यामुळे सर्वांच्या नावं घेत ना शिवसेनेची, त्यामुळे सर्वांचं अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद मेस्त्री साहेब. आज हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सन्माननीय या कार्यक्रमाचे आयोजक अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके विधानसभा प्रमुख माजी नगरसेवक सेवक सेवक अर्थात दत्ताभाऊ नरवणकर यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम झाला. आणि या कार्यक्रमाला सन्माननीय विधानसभेचे समन्वयक प्रशांतजी गवस साहेब होते, ते या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आज सन्माननीय उपस्थित विधानसभा प्रमुख, नगरसेवक माझे मित्र दत्तासाहेब नरवणकर व सर्व सर्वांचे नाव घेत नाही कारण उशीर झालेला आहे. सर्व वरिष्ठ पदाधिकारी, शिवसैनिक, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शाखा प्रमुख सर्व व उपस्थित आज इथे या ठिकाणी बसलेले सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आज जर बोलायचं झालं की एक आपला माणूस, आपल्या घरातला माणूस, आपली व्यथा जाणणारा किंवा आनंद आपल्यासाठी आनंद कसा मिळेल यासाठी झटणारा एकमेव म्हणजे आपला सर्व प्रमुख दत्ताजी नरवणकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं त्यांचा पूर्ण शिवसेनेच्या परिवारातर्फे आणि आज या गौतमनगर आणि या डिस्कोच्या सर्व जनतेच्या तर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार करतो, आभार व्यक्त करतो. कारण सामान्य माणसाच्या जीवनात आनंद कसा आणायचा, कारण एक सामान्य परिवार, एक सामान्य व्यक्ती आज त्यांच्या थोडं त्याने सिक्युरिटीचं काम केलेलं आहे, हॉटेलमध्ये काम केलेलं आहे, नावासारखे नावीचं काम केलेलं आहे, अनेक असे छोटे छोटे काम करत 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 या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून त्यांना एक गरीब म्हणजे काय, गरिबांची व्यथा काय, सामान्य माणसाची व्यथा काय त्यांना पूर्ण माहिती आहे. म्हणून दुसरा जर या ठिकाणी व्यक्ती असता चांगला बिझनेस सगळं होतं, पण आज स्वतःच्या बिझनेस मध्ये कमवलेला पैसा आज या ठिकाणी पूर्ण लोकांसाठी आनंद यावा, आनंद जीवनामध्ये आनंद यावा यासाठी हा व्यक्ती खर्च करतात. कारण इथं लोकप्रतिनिधी आपण या ठिकाणी बरेच बघितले का अशा ह्या या ठिकाणी जर बघायला गेलं तर मी या ठिकाणी पूर्वी पण यायचो, पण या ठिकाणी पूर्ण चेहरा मला सगळ्यात झालेला आहे. कारण या ठिकाणी बाथरूमची समस्या असेल, या असेल, हा एवढा मोठा स्टेज बांधलेला आहे, त्यासाठी कचऱ्याची कोंडी या ठिकाणी केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, ड्रेनेज मध्ये या ठिकाणी कमरे कमरेपर्यंत पाणी येत होतं, या ठिकाणी ड्रेनेजचं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला हक्काचं म्हणून मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार करून पाठपुरावा करणारे आमचे असे मित्र दत्ता साहेब नरवणकर या ठिकाणी खरोखर त्यांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. कारण या ठिकाणी थापा मारणारे भरपूर आहे, आमदार झाले, खासदार झाले, नगरसेवक झाले, मंत्री झाले, पण तुमच्या आमच्यासाठी त्यांच्यासाठी वेळ नाहीये, आमची व्यथा ऐकणार ऐकण्यासाठी वेळ नाहीये. पण एक सामान्य माणूस फक्त इथल्या इथल्या नगरापुरती मी सांगत नाही, त्यांचं एक वेगळं आहे. कारण त्याने मी बघितलेले दागिने गहाण ठेवून सुद्धा लोकांना मदत केलेली आहे.
कोण आपल्या घरातलं दहा दहा जागा विकून या ठिकाणी गाव येऊन किंवा लोकांकडून कर्ज काढून लोकांसाठी करत नाही. पण दत्तासाहेब, कारण मी खूप आम्ही एकोणीशे नव्वद पासून एकत्र काम करतोय, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, त्यानंतर ते शाखा प्रमुख झाले, त्यानंतर ते विभाग प्रमुख झाले, त्यानंतर पुन्हा नगरसेवक झाले, नगरसेवक होऊन आमचे वरळीचे विधानसभा प्रमुख आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांनी जे त्रास भोगलेले तुमच्या आज एवढा एक नेता, एवढा सगळं प्रसिद्धी मिळाल्यानंतर पाच मिनिटे दहा मिनिटे येतात, फॉर्मॅलिटी निघून जातात. पण दत्तासाहेब काल पण इथं पूर्ण तीन चार तास थांबले होते आणि आज सुद्धा तीन चार तास थांबलेले आहे. म्हणून त्यांच्यासाठी एक वेळा जोरदार टाळ्या वाजवा. करण्यासाठी बळ देणाऱ्या आमच्या वहिनी आहेत, त्या वहिनी आहेत म्हणून त्यांना पण म्हणजे एक आपल्या समाजामध्ये काम करतो आणि आपल्या समाजासाठी आपण वाहून जात धर्म पंथ आपण बघत नाही. पोलीस स्टेशनचं काम असेल, महानगरचं महानगरपालिकेचं काम असेल, एस आर एचं काम असेल, लाईट बिलचं काम असेल, रेशन कार्डचं काम असेल किंवा त्या घरामध्ये काही व्यस्त आलेला असेल, आज त्यांच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स असेल, आपल्याला सुविधा मिळते. त्याबरोबर आपण रथ या रथ आपण या ठिकाणी आपल्या साहेबांनी ठेवलेला आहे. जे प्रत्येकाला जे लागणार आहे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या त्यांनी केलेल्या आहेत. म्हणून असा व्यक्ती पुन्हा लोकप्रतिनिधी म्हणून मिळणार नाही. माणूस आपल्या आयुष्यामध्ये किती येतात किती जातात, परंतु माणूस केला माणुसकी जपणारा असा व्यक्ती म्हणजे दत्तासाहेब नरवणकर आहेत असं मला वाटतं. कारण कारण त्यासाठी बोलण्यासाठी भरपूर आहे, कारण आज वेळ झालेली आहे. आणि असं मला वाटतं, कारण तुम्ही सुद्धा बरेच लोक हे सगळं एवढं करून सुद्धा काही लोक इकडे तिकडे जातात आणि जे आपण एखादा व्यक्ती आपल्यासाठी करतो त्याच्यासाठी खंबीरपणे उभा राहत नाही. म्हणून चांगले व्यक्ती काम करतात नंतर नंतर त्यांना आपण सगळ्या गोष्टी करतो आणि व्यक्ती आपल्या जनतेसाठी आपण करतो आणि जनते खंबीरपणे उभा राहत नाही. म्हणून काही लोक चांगलं काम करणारे लोक मला वाटते पुढे येत नाही. म्हणून पक्ष बाजूला ठेवून जो व्यक्ती चांगला काम करतो त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपल्या सर्व कुटुंबासाठी आपल्या लहान बाळाचं आपल्या त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. कारण तो त्याला सोन्याचा चम्मच घेऊन आलेले त्यांना त्याची जाण असते. मला माहिती एवढी वर्ष या पन्नास साठ साठ वर्ष या ठिकाणी तुम्ही राहिलात, किती आले हो, किती वेळा आले? पाच वर्षातून दोन वेळा, तीन वेळा. पण दत्तासाहेब प्रत्येक ब्रिजवरून सोडून बाकी येतात, कारण इकडे आपले रहिवासी, आपले लोक आहेत, आपली माणसं आहेत, त्यांना भेटता येईल, त्यांना भेटतात, त्याशी बोलतात, गाडी थांबवतात, खाली उतरतात, पाया पडतात, असं कोण करत नाही. म्हणून मी खरोखर दत्तासाहेबांचं अभिनंदन करतो. आयुष्य सर्व मिळत नाही, हे गरिबांचे आशीर्वाद घ्यावे लागतात.